English pronunciation. E या स्वरांचे उच्चार. स्वरांचे उच्चार भाग 2. ईचा उच्चार ए असणारे शब्द. WHEN when म्हणजे केव्हा. THEN then तेव्हा. PEN pen म्हणजे लेखणी. ईचा उच्चार ई असणारे शब्द. HE ही, ही म्हणजे तो. SHE शी म्हणजे ती. ME मी म्हणजे मला. EEचा उच्चार ई असणारे शब्द. WEEP weep म्हणजे रडणे. BEER beer म्हणजे दारू. FEE fee म्हणजे शुल्क. EAचा उच्चार ई अ असणारे शब्द. MEAL meal म्हणजे जेवण. CREAM cream म्हणजे मलाई. ZEAL झील म्हणजे प्रचंड उत्साह. EAचा उच्चार ई अ असणारे शब्द. BEARD beard म्हणजे दाढी. FEAR fear म्हणजे भय किंवा भीती. TEAR tear म्हणजे अश्रू. EWचा उच्चार EU असणारे शब्द. NEW new म्हणजे नवीन. FEW few म्हणजे थोडे. SHREWD shrewd. लक्षात ठेवा, जेव्हा एखाद्या शब्दाच्या शेवटी ई येते तेव्हा ईचा उच्चार होत नाही. अशा वेळी ईच्या अगोदर एखादे व्यंजन कॉन्सोनंट व त्या अगोदर ए, I, O, U यापैकी एखादा स्वर येतो तेव्हा त्याचाच उच्चार होतो, ईचा उच्चार होत नाही. त्याची उदाहरणे पुढीलप्रमाणे आहेत. LATE late म्हणजे उशीर. MATE mate म्हणजे सोबती. DATE date म्हणजे तारीख. WIFE wife म्हणजे पत्नी. KNIFE knife म्हणजे सुरी किंवा चाकू. LIFE life म्हणजे जीवन. HOPE hope म्हणजे आशा. ROPE rope म्हणजे दोरखंड. TOPE टोप म्हणजे खूप पिणे.
TUNE tune म्हणजे स्वर. CUBE cube म्हणजे घन. TUBE tube म्हणजे नळी.